नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो आपण की 16 हप्ता PM सन्मान निधी जे आपल्याला 2000 रुपये मिळत होते त्याऐवजी आता 4000 रुपये मिळणार आहे. हे आता किती तारखेला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये ते आपण बघणार आहोत. तर आपले शेतकरी मित्र नवीन असेल आपल्या चॅनलवर तर बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून पहिला व्हिडिओ तुम्हाला येईल. आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा शेतकरी मित्रांनो. तर आज सर्वप्रथम आपण बघूया की आपला हरभरा जो आहे पूर्ण हिरवा आहे, उचलाच आहे थोडासा आणि गंजी लावून ठेवलेली आहे आपण शेतकरी मित्रांनो. हे बघा, आणि समोर पाणी सांगितलं आहे आता शेतकरी मित्रांनो 25-26 तारखेला, 25-26 तारखेला तुम्हाला आभाळ झाकून दिसल्यासारखं दिसेल. तर ह्या पाणी खरंच येईल का सांगितलं तर आहे, पाहू आपण येते का नाही येत. तर मला तर नाही वाटत येणार म्हणून शेतकरी मित्रांनो या पाणी. तर आला तर पाहूनच घेऊ. तर आपला आता विषय होता की 16 हप्ता आपला किती तारखेला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, नाही काय. तर आपल्याला 5-6 दिवस टाईम आहे शेतकरी मित्रांनो. तर या 5-7 दिवसात तुम्ही आपलं बँक खातं पासबुक चेक करून घ्या, लिंक करून घ्या आपला अकाउंट नंबर. दुसरी गोष्ट, PM सन्मान निधीचा 16 हप्ता आपल्याला 28 फेब्रुवारी 2024 मध्ये मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तात्काळ दुपारी जमा होऊन जाणार आहे शेतकरी मित्रांनो, दुपारी 3-1:30 वाजता. तर लवकरात लवकर आपले पासबुक लिंक करून घ्या शेतकरी मित्रांनो. 16 हप्ता आपल्याला 16 म्हणजे 28 तारखेला मिळणार आहे या फरवरी महिन्यात. आपल्याला 5-6 दिवस टाईम आहे, तरीच लिंक करून घ्यावे. आणि पहिले 2000 रुपये भेटत होते, आता 4000 रुपये वाढीव दराने तुम्हाला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. तुम्हाला म्हणजे आपल्याला नाही. तर हेच सांगायचं होतं शेतकरी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये की आपल्याला 16वा हप्ता PM सन्मान निधी या 28 तारखेला मिळणार आहे. मागे पुढे होणार नाही डेट शेतकरी मित्रांनो. तर काही तांत्रिक अडचणी आल्या तर होऊ शकते, कारण की सरकारचं काम आहे पूर्ण, नाही काय. आणि आता पुन्हा एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा सोंगणीला आला आहे आणि सोंगून ठेवलेला आहे आणि आजपासून सोंगणी लावलेली आहे, तर शेतकरी मित्रांनो जिथला सोंगला आहे तिथलाच जमा करा, कारण की गराट जर आलं तर उडून जाईल. आपण जेव्हा तालपत्री बांधतो ते तालपत्री नाही उडणार, पण हे कवटी नक्की उडतील शेतकरी मित्रांनो. हो, हे कवटे नक्की उडतील. तर तुम्ही लवकरात लवकर व्यवस्था लावा. आपलं जिथं काही खयर राहते तिथं तालपत्री आणून ठेवा, पाईप जमा करून ठेवा, बांधण्या म्हणजे वजन टाकण्यासाठी गोटे आणून ठेवा, म्हणजे पूर्ण सोय लावून ठेवा गंजी झाकण्याची, म्हणजे वेळेवर धांदल होणार नाही तुमची शेतकरी मित्रांनो. आणि जागा करा मस्त गंजी लावायला आणि लवकरात लवकर तालपत्री आणून आपली हरभऱ्याची सोय लावा शेतकरी मित्रांनो. जिथला सोंगणं होते तिथलाच, नाहीतर एक काम करा, जिथल्या बाया असेल तिथल्या बाया सोंगत राहते आणि मागच उचलणं चालू करा. चांगला कर जर सोंगल्याचा तांबू असाही चांबोटही हिरवाची गंजी लावू शकता तुम्ही, नाही का. आपल्याला या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं होतं तात्काळ, कारण की पाणी जवळच आलं. आजची 22 तारीख आहे, 4 दिवस टाईम आहे. दिवसा याला हवा खूप आहे, गरम आहे, टेम्परेचर वाढत आहे. असंच मला सांगायचं आहे की पाणी येणार नाही म्हणून. येईल नाही येईल हे काही माहीत नाही, निसर्ग होय, पण मी माझं ओपिनियन सांगत आहे तुम्हाला, नाही का. तर तुम्ही सावधान होऊन जा. तर या व्हिडिओमध्ये एक अजून सांगायचं आहे, आपण सांगितलेलंच आहे तुम्हाला की 16वा हप्ता आपल्याला 28 तारखेला मिळणार आहे, आपल्याला 28 फेब्रुवारीला. तर अजून काही कोणती डेट आहे का शेतकरी मित्रांनो? तर मला तर मिळाली, ऑनलाईन बघितली होती मी की 28 फेब्रुवारीला PM सन्मान निधी 16वा हप्ता मिळणार आहे म्हणून. तर सावधान होऊन जा शेतकरी मित्रांनो, येऊ शकते नाही येऊ शकत पाणी, काही सांगता येत नाही, नाही का. आता समजा 5-10 बाया आहे, तुम्ही सोंगून राहिले, मागच तुम्ही 2-3 माणसं लावून उचलून घ्या शेतकरी मित्रांनो. हो, बायाले सोंगू द्या, माणसाले माणसं लावून, कारण की रोज रोज जाईन तुमचा, पण माल आपला शाबूत राहणार. हे बघा मी कसं आता गंजी दिवसभर ऊन खाणार आणि सोय बघा कशी लावली आहे. तालपत्री सावलीत आणून ठेवली, दोरी पण आणली, नाही का. आणि कशा पद्धतीनं बांधली ते पण सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो, मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे. आणि पाईप जमा करून ठेवले हे व्हिडिओपाशीच पा, म्हणजे गंजीपाशीच पाईप आहे आपले, 5-5चे गट्टे बांधून ठेवले, नाही का. आता उचलले आणि टाकले तात्काळ, फारी बांधून घ्यायची आणि पाईप टाकायची शेतकरी मित्रांनो. म्हणजे कसं आहे, हवा होय ते काही सांगता येत नाही, म्हणजे आपलंच मजबूत असलं तर काही भ्यायचं कामच नाही.
तर असं म्हणतो मी शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभऱ्याचे अशा तऱ्हेनं उपाय करता येते, आपल्याला संरक्षण करता येते. मागच सोंगून घ्या आणि मागच उचलणं चालू, जिथला उचलला तिथलाच झाकून घ्या. तर बरोबर आलं म्हणजे अवकाळी पाणी येत आहे आणि आपल्याला PM सन्मान निधीची किस्तही येत आहे, आहे का नाही? तुम्हाला समजलं तसंच मला काय म्हणायचं आहे. तर बरोबर येते, 16 हप्ता येऊनच राहिला आता. तर कोणाकोणाला भेटले 4000 रुपये नक्की कमेंट करा. पहिले तर 2,000 आहे, आता 4000 कोणाकोणाला भेटले शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा, नाही का? तर असं आपलं सोंगणी झालेली आहे, अशी पद्धत आहे आपली सोंगण्याची. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा तुम्ही हरभरा सोंगता का नाही तेव्हा दोघी दोघी मिळून कवटे टाकायला लावत जा, दोघी दोघी मिळून. हे बघा, दोघी दोघी मिळून कवटे जर टाकले व्यवस्थित राहते. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, दोघी दोघी मिळून कवटे टाका. आता हवा सुटली तर हवेनं जास्त ऐकूनच नाहीत तुम्हाला. दोघी दोघी मिळून जर कवटे टाकले तर मस्त आपल्याला उचलायला हलकं जाते, म्हणजे बारबण दिसणार नाही. दोघी दोघी मिळून 3-3 तासा घेतात ना, 6-6 तासाचा एक कवटा पडतो शेतकरी मित्रांनो, 6 तासाची एक लाईन. तर पद्धतशीर वावरातही पद्धतशीर दिसते आणि आपल्यालाही माहीत पडते कवटे किती निघाले, काय निघाले, इच्छा कवटा कुठं गेला काय गेला, तर नाही का पद्धतशीर दिसते आपल्याला. वावरही बी मस्त शाबूत, म्हणजे वायाला डाटडूट नाही राहत, आडवे तिडवे कवटे नाही राहत, नाही का? तर ह्या व्हिडिओ माहिती आपली आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही होऊन राहिले. आणि 16वा हप्ता नक्कीच तुम्हाला 28 फेब्रुवारीला मिळणार शेतकरी मित्रांनो. आपल्याला म्हणजे तुम्हाला, आपल्याला म्हणजे मी शेतकरी जाओ, आपल्याला सगळ्यांनाच. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण आता. धन्यवाद.